Yuva Kranti news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज जागतिक छायाचित्र दिन. असं म्हणतात की हजार शब्दांचं वजन एका चित्राला असतं, एका फोटोग्राफरच्या क्लिकला असतं. आपल्यासोबत शेगावातले नामांकित छायाचित्रकार आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांचा प्रवास कसा असतो, त्यांना कसल्या प्रकारच्या आव्हानांना फेस करावं लागतं, सगळी माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपल्या सर्वांचे युवा क्रांती न्यूज मध्ये खूप खूप स्वागत आहे. मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की तुमचा छायाचित्राचा जो बिझनेस आहे, जो व्यवसाय आहे, हा कधीपासून सुरू झाला आणि या बिझनेस सोबत, या व्यवसायासोबत तुम्ही कधीपासून जुडले?
सर्वात आधी माझा सर्वांना नमस्कार. जागतिक छायाचित्र दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. छायाचित्रकारिता या विषयाशी माझा संबंध बालपणापासून आहे. जर तसं म्हटलं जाईल तर माझा वडिलोपार्जित म्हटला व्यवसाय तरी चालते. माझे वडील यांनी आजच्या पन्नास वर्षापूर्वी फोटोग्राफी सुरू केली होती. ते आधी शेगावातील एका नामवंत स्टुडिओ यशवंत स्टुडिओमध्ये तिथे त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि याच्यानंतर मी बरेचसे बदल या क्षेत्रात पाहिलेले आहेत. सुरुवातीला ब्लॅक अँड व्हाईट फोटोग्राफी होती, नंतर कलर आली, नंतर डिजिटल आलं. आता फोटोग्राफी त्याच्याही पलीकडे जाण्याच्या मार्गावर आहे आणि आता ए आय आलेलं आहे आमच्या व्यवसायामध्ये. ए आयमुळे खूप जास्त फरक आमच्या व्यवसायात पडत आहे. म्हणजे नवीन नवीन संशोधन होत आहेत फोटोग्राफी फील्डमध्ये. आम्हाला असं वाटलं होतं की ज्यावेळेस ए आय नवीन आलं होतं ग्राफिक्समध्ये सर्वात लेट येईल, पण आता जेव्हा आम्ही विचार करतो तर प्रत्येक गोष्टीचा आता चॅट जी पी टी म्हणा किंवा अवांतर काही प्लॅटफॉर्म असतील जेमिनी वगैरे, फोटोग्राफीमध्ये एवढे भरपूर बदल झालेले आहेत आणि काम करताना खूप उत्सुकताही वाटते आणि कधी कधी आपण लहान असून म्हातारा झाल्यासारखं वाटते की हे फोटोग्राफीतले बदल आता आपण पुढे पचवू शकू की नाही. नवीन पुढी पिढी आता आम्हाला सोबत जुळत आहे. आधी सर्वात आधी शेगावला दोन स्टुडिओ होते. एक यशवंत स्टुडिओ होतं, आदरणीय स्वर्गीय दादासाहेब शितूत यांचं. त्याच्यानंतर रिगल स्टुडिओ होतं, मकसूद खान यांचं रिगल स्टुडिओ होतं. तर हे सर्वात आधीचे दोन स्टुडिओ शेगावचे. याच्यानंतर संतनगरीमध्ये बरेचसे फोटोग्राफर आले. बरेचसे मध्ये माझ्या वडिलांनी एक व्यवसाय सुरू केला उगले फोटो स्टुडिओ नावाने. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत वर्षा फोटो स्टुडिओ होता अग्रवालजींचं, कलार्जन फोटो स्टुडिओ आला. त्याच्यानंतर राजूभाऊ शितूत यशवंत स्टुडिओचे मालक जे होते दादासाहेब शितूत त्यांचे चिरंजीव, ते पण या फील्डमध्ये सक्रिय झाले. त्याच्यानंतर सोनिका स्टुडिओ होतं, नंतर कोणार्क स्टुडिओ आला, प्रितेशजी जोशी होते. असे मोजके फोटोग्राफर होते. कैलास अग्रवाल ज्येष्ठ फोटोग्राफर आहेत. त्यानंतर आमचे काकुरे काका आहेत, ते पण खूप जुने फोटोग्राफर आहेत. असे बरेचसे जुने फोटोग्राफर होते, सात आठ दहा फोटोग्राफर होते त्यावेळेस आणि यांचं खूप नामवंत काम होतं आणि हे कामाप्रती खूप समर्पित होते. यांचे कामाचे जे कौशल्य होतं तर त्यावेळेस एका रोलमध्ये छत्तीस फोटो निघत होते.
आज एका मेमरी कार्डमध्ये हजारो फोटो निघतात. तर त्या छत्तीस फोटोमध्ये आधी आम्हाला ऑर्डर्स असायच्या लग्नाच्या म्हणा किंवा काही कार्यक्रमाच्या म्हणा, मोजकेच फोटो क्लिक करायचे आम्हाला परमिशन होती किंवा काही बंधन होते आम्हाला की रोल्स अवेलेबल नसत किंवा काय बाकी काही अडचणी. मग आता रोल्स पहिले शेगावला मिळत नव्हते, मग कधी खामगावला मिळतील, कधी बुलढाणा मिळतील किंवा अकोला मिळतील, पण इथे शेगावला अवेलेबिलिटी नव्हती. तर मग त्यावेळेस लोक तेवढं महत्त्वाचं काम करत एका रोलमध्ये फोटो काढून घेणं, त्यानंतर कुणाचे डोळे बंद नाही आले पाहिजे, तो सेन्स ठेवणं, कसे करायचं, आवाज द्यायचा. आणि आमच्या छायाचित्रकाराचा फील्डमध्ये एक सर्वात चांगली गोष्ट आहे, सर्वांना हसत पाहायची आम्हाला सवय आहे. कोणाचं दुःख आमच्याने पावलं जात नाही, म्हणून आमचा फोटोग्राफर बंधू नेहमी कीप स्माईल कीप स्माईल असंच म्हणत राहतो. आणि याच्यामध्ये माझ्या मी लहान असतानापासून माझे वडील फोटोग्राफी क्षेत्रात होतेच. तिसरी चौथीपासून मी ब्लॅक अँड व्हाईट फोटोग्राफी अनुभवलेली आहे. त्याच्यानंतर मी दहावीपर्यंत जायपर्यंत ते कलर फोटोग्राफी आली. त्याच्यानंतर मी बारावीत पोचलो तर डिजिटल फोटोग्राफी आली. डिजिटल फोटोग्राफी आल्यानंतर फार कमी डिजिटल फोटोग्राफर होते त्यावेळेस. निकॉनचे डी फोर्टी कॅमेरा आला. ते कॅमेऱ्यामध्ये भरपूर लोकांनी ते कॅमेरे वगैरे विकत घेतले, डिजिटल कॅमेरे. नंतर हळूहळू ही जुनी मंडळी होती, यांच्या थोडंसं त्यांच्या कम्प्युटरचं वर्क वगैरे त्यांना पटणी पडत नव्हतं ते. पण ती जी फळी होती त्या लोकांची, ते खूप कर्तबगार होती. त्यांचा लाईटचा सेन्स, त्यांची फोटोग्राफी खूप कमाल होती. डिजिटल आल्यानंतर खूप सोपं झालं. डिजिटल फोटोग्राफीमध्ये आम्ही कॅमेरे वगैरे घेतल्यानंतर मोजकेच माझ्यासोबत फोटोग्राफर होते. याच्यामध्ये मग कोणार्क स्टुडिओ असेल, राज फोटो स्टुडिओ असेल, त्याच्यानंतर साई स्टुडिओ असेल, आपलं माझ्या वडिलांसोबत घाटोळ काका होते माळीपुऱ्यामध्ये, असे बरेचसे मंडळी असतील. अनावधानानं कोणाचं नाव सुटलं असेल तर मी माफी मागतो, आठवत नाही. पण त्यावेळेसचे जे लोक होते तर ते खूप चांगलं काम करत होते. आणि हे माझ्यासोबत पण लोक ते सचिन भाऊ भटकर असतील, ललित चांडक असतील, असे माझ्यासोबतची एक चांगली फळी होती जे चांगलं काम करत होते. त्याच्यानंतर नवीन पिढी आली. नवीन पिढीमध्ये आमचे रोहित जगरावाला आहेत, आकाश भाऊ शेवगार आहेत, असे भरपूर फोटोग्राफर आहेत शेगावमध्ये. ते खरंच खूप सुंदर काम करतात.
मला असं विचारायचं आहे तुम्हाला की जसं तुम्ही सांगितलं की वयाच्या म्हणजे शाळेच्या तिसऱ्या वर्गापासून तुम्ही या बाबांच्या व्यवसायाशी जुडलेले आहात.
हो.
म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट फोटो पासून तर आजच्या डिजिटल फोटोपर्यंतचा तो पूर्ण प्रवास तुम्ही अनुभव घेतलेला आहे त्या गोष्टीचा.
हो.
तर मला विचारायचं आहे की ब्लॅक अँड व्हाईट जेव्हा कॅमेरे होते तर त्यावेळेस फोटो काढल्यानंतर ते पूर्ण छायाचित्र निघेपर्यंत कशी प्रोसेस राहायची?
हो. ब्लॅक अँड व्हाईट फोटो काढताना आपण कॅमेऱ्यामध्ये ब्लॅक अँड व्हाईट फोटो काढला, त्याच्यानंतर डार्क रूम होते. डार्क रूममध्ये रोल डेव्हलप करायचा. रोल डेव्हलप करायचा म्हटलं तर पूर्ण डार्क रूममध्ये थोडासाही उजेड चालायचा नाही. माचीस विझल्यानंतर जो लालपणा असते त्या तोही चालत नव्हता, म्हणजे नाहीतर फोटो काळा होऊन जात होता, म्हणजे निगेटिव्ह काळी होऊन जात होती. मग ते निगेटिव्हला डेव्हलप करण्याकरिता तुम्हाला डार्क रूममध्ये जायचं. त्याच्यानंतर एका लाल बल्बवरती फोटो प्रिंट करायचे, लाल बल्ब लावायचा, त्याच्यामध्येच आपण पेपर उघडू शकत होतो. बाहेर जर पेपर तो काढला आणि तो डेव्हलपर किंवा हायपोमध्ये टाकला तर तो पांढरा होऊन जात, म्हणजे काळा होऊन जात होता. तर त्याच्याकरिता तुम्हाला सर्व अंधारातच, म्हणजे कमी लाईटमध्ये काम करावं लागत होतं प्रिंटिंगचं. पण जेव्हा डेव्हलपिंगचं, रोल डेव्हलपिंगचं काम होतं, हे टोटली अंधारात होतं आणि ते काउंटिंगवरती एक अंदाज होता, सायन्स होतं त्याच्यामागे, की पहिले हायपोमध्ये टाकायचं, मग डेव्हलपरमध्ये टाकायचं, मग नंतर फिक्सरमध्ये टाकायचं, अशी एक प्रोसेस होती त्याची. आणि त्यावेळेस सुद्धा ब्लॅक अँड व्हाईट फोटो केल्यानंतर त्याचे black and white to colour photo हे लोक हातानं पेंट करत होते, कलाकार तर होतेच. आज जुनी फळी खरंच खूप सुंदर कलाकार होती, आमच्यापेक्षाही खूप गुणवान होते ते. तर त्यांनी बाबांचं मी काम नेहमी पाहत होतो की ते फोटो कलर करणं, फोटो प्रिंट करणं, आणि एक वेगळी मजा, वेगळा आनंद होता त्याच्यामध्ये. हे डिजिटलनं पूर्ण हिरावून घेतलं. आणि नंतर आलं डिजिटल युग, कम्प्युटर आले. कम्प्युटर आले तर न कम्प्युटरच्या आधी कलर फोटोग्राफी आली. कलर फोटोग्राफी लॅबवर जात होतो, तेवढंच ते क्लिक करा, लॅबवर पाठवून द्या. पण ते त्याचे लाईटिंगचा सेन्स, वेळेवर अपार्चर सेटिंग्स हे मॅन्युअली होत्या सर्व. आता डिजिटलमध्ये ऑटोमॅटिक आहेत. तर ते तेव्हा सर्व मॅन्युअली होतं आणि ते करताना थोडंसं जरी चुकलं तर काम तुमचा कार्यक्रम वाया जात होता. तर त्याच्यामुळे त्यांना खूप प्रॅक्टिकल काम, उन्हात गेले, सावलीत गेले, प्रत्येक गोष्टीचं लक्ष ठेवणं, लाईट्सचं लक्ष ठेवणं, की आपण काय अपर्चर ठेवत आहे, काय स्पीड ठेवत आहे, हे सर्व डोको डोक्यात ठेवणं, हे सर्व करून ते फोटो काढणं, नंतर ते प्रिंटिंगला पाठवणं, परत देणं, आणि मोजकेच रोल सोबत राहत होते. याच्यानंतर आली डिजिटल फोटोग्राफी. मेमरी कार्डवरती फोटो निघायला लागले. पहिले चौसष्ट एम बीचं मेमरी कार्ड, त्याच्यानंतर एकशे अठ्ठावीस एम बीचं, मग पाचशे बारा एम बीचं, मग एक हजार चोवीस एम बीचं, म्हणजे एक जी बीचं, मग आता आठ जी बी, चार जी बी, सोळा जी बी, बत्तीस जी बी, आता वन टी बीपर्यंत कार्ड निघालेले आहेत. तर आता फोटोज एका वन टी बीच्या कार्डमध्ये म्हटलं तर लाखो फोटो निघतात. आणि ते तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, आधी आम्ही एका लग्नामध्ये जास्तीत जास्त दीडशे फोटो काढायचो, दीडशे दोनशे. आता हळदीच्या कार्यक्रमामध्ये मी सहाशे फोटो काढतो. हे आजचं युग बदलतं युग आहे आणि याच्यामधला अनुभव खूप, खरंच मी स्वतःचे भाग्य मानतो की मी सुरुवातपासून इथपर्यंत मी बघू शकलो फोटोग्राफी, आणि याच्या पुढे जोपर्यंत महाराजांची इच्छा आहे तोपर्यंत बघूच.
नक्कीच.
हो.
आपल्यासोबत रोहित अग्रवाल आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांचा अनुभव कसा आहे. मला सगळ्यात पहिले हे सांगा की तुम्ही फोटोग्राफी तर करतातच, फोटोग्राफर हा नेहमी समोरच्याला म्हणतो की प्लीज स्माइल, आणि त्याच्यानंतर तो हसमुख चेहऱ्याने समोरच्याचा फोटो घेतो.
हां. हं.
तर मग काही अनुभव फोटोग्राफरला वाईट सुद्धा येतात, तर मग ते काय आव्हानं राहतात?
अ, सर्वप्रथम जागतिक छायाचित्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
बघा, यामध्ये आव्हान म्हटलं तर डिजिटल मीडिया आला आता. यामध्ये जेवढे म्हणजे जेवढं चांगलं आहे त्यामध्ये तेवढं ड्रॉबॅक पण याचे आहेत, की जेवढा म्हणजे आता आधी रोल होते तर रोलमध्ये फोटो काढायचा, तो रोलमध्ये फोटो येऊन जायचा. आता आपण फोटो काढतो सपोज, पण काही असं घडलं की मेमरी कार्ड करप्ट होऊ शकतं किंवा हरपून जाऊ शकतं, तर आपल्याकडे मग डेटा नाही आहे. हे असे काही प्रॉब्लेम फेस करावे लागतात. त्यानंतर आता पार्टीचा सपोज पार्टी आपल्याला वेळ देते की तुम्हाला इतक्या वाजता पोचायचं, त्याच्या आधी आपल्याला दोन तास अगोदर तरा तयारी करावी लागते. त्यानंतर मग आजकाल कार्स वगैरे सपोज आता आता आल्या फोटोग्राफरकडे, आधी तर एवढं नव्हत्या. पण सध्याच्या परिस्थितीत मी जे समजा पाहत आहो मी तेच तुम्हाला सांगतोय की आता म्हणजे फोटोग्राफर हा वेळेवर निघतो. जसं शूट आता अर्ध्या तास नंतर सुरू होणार आहे तर तो पंधरा पंधरा मिनिटं अगोदर निघतो. आणि तेच मग फास्ट गाडी चालवणे वगैरे, मग त्याच्यामध्ये आपण असे पण पाहून आलो की खूप अपघात होऊ राहिले. तर माझं त्यांना असंच म्हणणं आहे की थोडं तुम्ही एक तास थोडं लवकर निघा, व्यवस्थित घरून नाश्ता पाणी वगैरे करून सगळं व्यवस्थित निघा तुम्ही. त्यानंतर तिथे गेल्यावर थोडंसं तिथे थांबा, म्हणजे तुम्ही तिथचं जे आहे वातावरण त्याच्याशी तुम्ही निगडीत होऊन जाता. तिथचे तुम्हाला लोकेशन वगैरे दिसून जाते की तुम्हाला फोटोग्राफी कुठे करायची, कशी करायची, याबद्दल तुम्हाला सगळं माहिती होऊन जाते. कसं आहे, वेळेवर गेल्यानंतर म्हणजे कसं आहे, प्रोग्राम स्टार्ट होते तेवढ्यात तुम्ही पोचू राहिले, याचा इम्पॅक्ट कसं आहे, क्लायंट पाहत असते की तुमचं काय आहे म्हणून, याचा इम्पॅक्ट चांगला पडत नाही. तर असे पण काही प्रॉब्लेम असतात. तर माझं असंच म्हणणं आहे की जसं टाईममध्ये पंक्च्युअलिटी ठेवा, त्यानंतर एक ग्राहकांना असं समाधानकारक काम द्या की त्यांनी तुमचं नाव नंतर पण काढलं पाहिजे, त्यांना तसा अनुभव तुम्ही द्या. कारण की फोटो एक जस्ट फोटो काढणे नाही, तुम्ही त्यांना एक आठवण देता की ती आठवण दहा वर्षानंतर पण ते पाहतील, पंधरा वर्षानंतर, वीस वर्षानंतर जेव्हा ते ते फोटो पाहतील ना, तेव्हा त्यांना तो क्षण आठवला पाहिजे, म्हणजे ते त्या क्षणात तेव्हा जगले पाहिजे. असं काही काम आपण जसं दिलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे. अं, लग्न कार्याचा समजा सीझन म्हटला अं, किंवा आणखी एखादा मोठा इव्हेंट म्हटला तर त्यावेळेस काय आव्हान येतात तुम्हाला?
हो, यामध्ये आव्हान म्हणजे असं आहे की डेट्स, सगळ्यात मेन म्हणजे डेट्सच आहेत की विवाह तिथी निघतात. यामध्ये काय होते की एकेका तिथीवर दोन दोन तीन तीन असे चार चार लग्न राहतात. त्यामध्ये टीम डिवायडेशन करणे किंवा मग सपोज आपण शूट घेऊन घेतले, वेळेवर टीमच भेटत नाही, असे काही आव्हान येतात. त्यानंतर सपोज टीम मिळाली, मग आपण एका एका शूटवर राहतो, दुसरी टीम दुसऱ्या शूटवर राहते, मग तिथले प्रॉब्लेम्स असतात काही की कुणाचा काही म्हणजे काही होऊन जाते, कुणाचा लाईटचा बंद होऊन जाते, मग तिथून फोन यायला लागतात, मग आपण इथून सा- त्यांना सांगायचं.
असे काही प्रॉब्लेम्स येतात.
तुम्ही कशा प्रकारची फोटोग्राफी करता? तुम्ही व्हिडिओ सुद्धा घेतात का?
मी ॲक्च्युली सिनेमॅटोग्राफर आहे, मी वेडिंग सिनेमॅटोग्राफर आहे. म्हणजे माझं काम आहे चलचित्र घेणे. मी व्हिडिओग्राफी करतो, सब सिम्पल लँग्वेजमध्ये म्हटलं तर व्हिडिओग्राफी आहे. फोटोग्राफी एक पार्ट वेगळा आहे, व्हिडिओग्राफी एक पार्ट वेगळा आहे. फोटोग्राफीमध्ये आपण टाइम फ्रीज करतो, फोटोग्राफीमध्ये आपण टाइम फ्रीज करतो, पण व्हिडिओग्राफीमध्ये आपण काय करतो, एक चलचित्र घेत राहतो. म्हणजे त्यांचे हावभाव, एक्सप्रेशन्स हे फोटोग्राफीमध्ये पण घेतल्या जाते, पण व्हिडिओग्राफीमध्ये आपण पूर्ण जे चलचित्रण आहे, जे हो होत आहे ते सगळं दाखवत आहे. यामध्ये हा फरक आहे. त्यानंतर मी जे सिनेमॅटोग्राफी करतो त्यामध्ये मला सगळ्यात मेन इमोशन्स कॅप्चर करावे लागतात. त्या इमोशन्समध्ये की आम्ही आमचं जसं वेडिंगचं काम आहे ना, तर आम्ही त्या इमोशन्समध्ये असं बघतो की जसं एखाद्या वेळेस सपोज एखाद्या म्हणजे मुलीचं लग्न होत आहे, तर त्याच्या जे वडील आहे, जे त्यांनी एवढं कष्ट करून लहानपणापासून मोठी केली, त्यानंतर आता थोडा पैसा वगैरे जमा करून तिचं लग्न करत आहे, तर त्यांचे चेहऱ्याचे एक्सप्रेशन्स त्यांना काय वाटत आहे त्याबद्दल हे आम्ही आमच्या छायाचित्रातून दाखवतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए I विशेष नवीन असे टेक्नॉलॉजी येत आहे की आपण त्याचा म्हणजे सध्या विचार पण करू नाही शकत. आणि हे हरेक हरेक फील्डमध्ये गेलेलं आहे सध्या. आम्हाला असं वाटलं होतं की ग्राफिकमध्ये हे थोडं लेट येईल, पण सध्या जे पाहत आहोत की जस्ट एक एका क्लिकमध्ये फोटो हा जसं आम्हाला आधी पंधरा मिनिटं वेळ लागायचा, दहा मिनिटं वेळ लागायचा, आता तोच फोटो काही सेकंदात होऊन जातो. इवन फोटोवरून व्हिडिओ रेडी होतो, व्हिडिओचा फोटो बनवू शकतो, त्यानंतर टेक्स्टवरून इमेज तयार होऊ शकते. आता आमच्या आम्ही जे सॉफ्टवेअर यूज करतो अडोब फोटोशॉप, यामध्ये एक जनरेटिव्ह फीलमधून एक ऑप्शन आलेला आहे. त्यामध्ये एवढा त्याचा टेक्नॉलॉजी भारी आहे की सपोज एक तुमचा आता इथे मी फोटो घेतलेला आहे मी फोटोशॉपमध्ये, आता जस्ट हा टेबल मला इथून काढून टाकायचा, इकडं तुमचं सगळं मागचं काढायचं आणि तुम्हाला एक फॉरेस्टमध्ये बसून दाखवायचा आहे मला, तर बस मला एक प्रॉम्प्ट टाईप करायचा आहे. तो प्रॉम्प्ट टाईप केल्यानंतर विदिन अ सेकंड तुम्ही फॉरेस्टमध्ये राहसाल आणि असं कोणी म्हणणार नाही की तुम्ही खरंच तिथे फोटो म्हणजे इथे कुठे होता तुम्ही, जसं ऑफिसमध्ये काढलेलं आहे कुठे काढलेलं आहे, असं वाटेल की तुम्ही तिथेच फोटो काढलेला आहे.
आपल्यासोबत आकाश शेगोकर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांचा अनुभव कशा प्रकारचा आहे. तुम्ही कॅन्डिड फोटोग्राफी करता असं ऐकलंय, तर काय असते हा कॅन्डिड फोटोग्राफी?
येस. हो. कॅन्डिड फोटोग्राफी म्हणजे अ, एकतर आपण नॉर्मल फोटो तर आहेच समजा. कॅन्डिड फोटोग्राफी म्हणजे काहीतरी वेगळा, म्हणजे तो फोटो काहीतरी सांगून गेला पाहिजे. जसं तुम्ही सांगितलं की एक फोटो अनेक शब्द सांगतो, तर तसा तो फोटो बोलला पाहिजे. जर तो फोटोवरून आपल्याला समजलं पाहिजे की काय आहे बा असं, समोर काय चालू आहे.
फोटोग्राफी करत असताना एखादा मुवमेंट आपल्याला कॅप्चर करायचा आहे तर मग फोटोग्राफरने काय गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे फोटोग्राफी करताना, काय सांगाल?
जर फोटो जर एखादा कॅप्चर करायचाच असला तुम्हाला तर आधी तर तुमचा लाईट सेटअप व्यवस्थित आहे का पहा, आणि तिथं जे गेस्ट असतील त्यांना त्याचा काही त्रास नको व्हायला, तर अशा ठिकाणी तुमचा आधीच लाईट सेटअप व्हा आणि लोकेशनला तुम्ही आधीच पोहोचा. जर म्हणजे तुम्हाला क्लायंटने जर सातचा टाइम दिला तर तुम्ही तिथं सहा साडेसहालाच तिथं हजर पाहिजे. लोकेशनचं तुम्ही पूर्ण म्हणजे हल्टिंग केलं पाहिजे तुम्ही लोकेशन सगळं, आणि क्लायंटला काही डिस्टर्ब ना हो अशा ठिकाणी तुमच्या बॅग्स ज्या असतील, सेटअप पूर्ण जे असेल लाईट सेटअप हा अशा ठिकाणी आपल्याला स्टँड करावा लागेल. आणि आधीच क्लायंटला सांगून द्यायचं आहे की तुम्हाला इथे इथंच प्रोग्राम करायचा आहे, आणि तिथल्या जर काही अनवॉन्टेड गोष्टी असतील तर त्या आधीच सांगायच्या साईडला, म्हणजे आपला फोटो हा सुंदर दिसेल, त्याच्यामध्ये जे आहे ते चांगलं दिसेल आणि चांगल्या लाईटमध्ये जर तो काढला तर तो व्यवस्थित एकदम फ्रेशमध्ये क्लायंटला पण आवडेल असा तो फोटो निघेल.
या क्षेत्रामध्ये तुम्ही कधीपासून आहात?
मला या क्षेत्रामध्ये जवळजवळ चार ते पाच वर्ष झाले.
कसा अनुभव होता या चारशे पाच वर्षांचा?
चार ते पाच वर्ष म्हणजे आधी मी माझे काका आहेत, त्यांचा पण स्टुडिओ आहे तिथं, विलास मानकर म्हणून, तर त्यांच्याकडूनच मी थोडं फोटोग्राफीचं नॉलेज घेतलं आहे आणि त्यांच्याकडूनच जे आधी आपले थोडे छोटे छोटे सीडे आहेत होत्या तेव्हापासून म्हणजे ते मी बघत आलेलो आहे की तेव्हा ते कसे करत होते, त्यांचं काय होतं, त्यांची पण खूप मोठी तेव्हा टीम होती, आठ दहा लोकांची टीम होती, तर मी ते बघत होतो. मी खूप छोटा होतो, माझी म्हणजे टेन टेन इलेवन ट्वेल्वमध्येच मी ते सर्व बघितलं. आणि फर्स्ट इयर पासून म्हणजे मी दोन हजार अठरापासून म्हणजे पहिला कॅमेरा मी दोन हजार अठरापासून मी हातात घेतला होता, किंवा काय असते कॅमेऱ्यात नेमकं कसं काय सगळं.
मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे आपण वळत आहे. उदय दादा, मला तुम्हाला विचारायला आवडेल की फोटोग्राफी करत असताना कुठल्या कुठल्या व्यक्तीसोबत तुम्हाला काम करायची संधी मिळालेली आहे?
तसे तर बरेचसे व्ही व्ही I P सोबत म्हणजे त्यांचे प्रोग्राम अटेंड करण्याचा मला संधी मिळालेली आहे. पण मी माझे सौभाग्य समजतो की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासोबत एका यात्रेमध्ये मी वीस दिवस फोटोग्राफी केलेली आहे त्यांचे. त्यावेळेस डिजिटल नवीन नवीन आलं होतं, तर ते फोटोज काढणं, सर्व न्यूजपेपरला सकाळ दुपार आणि संध्याकाळच्या पेपरला मेल करणं हे काम माझ्याकडे होतं आणि ते मी खूप उत्कृष्टरित्या पार पाडलं होतं आणि साहेबही खूप खुश झाले होते. महाराष्ट्राचे दिवंगत नेते आदरणीय भाऊसाहेब फुंडकर साहेब यांच्यासोबत सुद्धा मला काम करण्याचा सहवास लाभलेला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे माजी मंत्री आमदार डॉक्टर संजयजी कुटे साहेब यांचा मला सहवास लाभला, ते माझ्या या फोटोग्राफी क्षेत्रामुळेच. नंतर विलासरावजी देशमुख साहेब आहेत, राज ठाकरे साहेब आहेत, उद्धव ठाकरे साहेब आहेत, यांच्यासोबतही मी फोटोग्राफीचं काम केलेलं आहे. म्हणजे मी त्यांचे इव्हेंट कॅप्चर केलेले आहेत आणि मी सौभाग्य समजतो माझं की माझ्या क्षेत्रामुळेच मला हे संधी मिळालेली आहे.
आणि याच्यासाठी मला मी माझ्या वडिलांचे धन्यवाद करतो की त्यांच्यामुळे मला ही निवडल्या गेली आणि या फील्डमध्ये मला जे योगदान मिळाले ते माझ्या सर्वस्व माझ्या वडिलांमार्फतच मिळालेलं आहे मला. त्यांची मेहनत आज माझ्या कामी येत आहे. मी कॅमेरा हँडलिंग सुरू केलं आहे एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मी छोटे मोठे म्हणजे स्टुडिओमध्ये येणारे फोटो काढून घेत होतो आणि त्याच्यानंतर माझा असाच अनुभव वाढत राहिला. मग टीम मोठी होत गेली, नंतर बरंच काही शिकण्याचा योग आला आहे फोटोग्राफीमध्ये. आता भरपूर बदल पाहिले. आता याच्यामध्ये ए आयमध्ये शिकण्याची खूप इच्छा आहे आणि गजानन महाराजच्या कृपेने ए आयमध्ये काहीतरी नवीन करून बाकी आपण काही नवीन देण्याचा प्रयत्न करू.
नवीन तरुण फोटोग्राफीशी जुळतायत तर तरुणांना काय संदेश द्या?
तरुणांना माझं हेच म्हणणं आहे की प्रॅक्टिकल वर्क करताना आपण आता रील्स शूट झाले किंवा काही डॉक्युमेंटरी शूट झालं किंवा मग जे नवीन कन्सेप्ट येत आहेत, ब्रॉडकास्ट आलं, भरपूरशा गोष्टी आहेत. टेक्निकली खूप स्ट्रॉंग आहेत, भरपूर माध्यम आहेत ज्याच्यामुळे इन्कम सोर्स आहेत. फक्त वेडिंगच हा एक विषय नाही राहिला आता. ब्रॉडकास्ट झाला, यूट्यूब झालं, याच्यावरती तुम्ही चांगले व्हिडिओज बनवून अपलोड करून तुम्ही ते चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर पैसे कमवू शकता. तर एखादे विशेष टॉपिकवरती किती याला बंधन नाही, याला सीमा नाही आहेत पैसे कमवायला. तुमच्यामध्ये गट्स किती आहेत, तुमची क्वालिटी काय आहे, हे जर तुम्ही जगा आज यूट्यूब चॅनल म्हणा किंवा इंस्टाग्राम म्हणा किंवा बाकीचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असे आहेत की तुम्ही लोकांपर्यंत कुठेही पोहोचू शकता. आज भारतातला माणूस चायनामध्ये पोहोचू शकते एका रीलमध्ये. म्हणजे इथून तुमची परिचय आहे नाही आहे, तुम्हाला कोण पाहत आहे इंस्टाग्रामवरती तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला को तुम्ही जगातल्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये सहज पोहोचू शकता. आणि हे फक्त तुमचं कंटेंटमध्ये तेवढा दम असला पाहिजे. तर तुम्ही थोडं विचारपूर्वक आणि थोडंसं माहिती घेऊन हे जे नवीन मुलं जे येतात खरंच खूप छान काम करतात, याचे क्रिएटिव्हिटी खूप जास्त आहे आणि यांच्यामध्ये तो गुण आहे की ते लगेच कॅप्चर करून घेतात. आता थोडासा एज डिफरन्सचा फरक पडते. जे नवीन आजकालचे सतरा अठरा वर्षा मुलंचे मुलं जे रील्स बनवतात ते इतके अप्रतिम काम करतात की जे लाखोचे कॅमेरे फिरवतात ते फक्त क्वालिटी हा विषय आणि त्यांचं माइंड जे काम करते ते विषय आहे. आजकाल ए आय फक्त ए आयच्याच वर डिपेंड न राहता स्वतःच्या बुद्धीने थोडीशी क्रिएटिव्हिटी यूज करणं गरजेचं आहे. नाही तर आपण ए आयला प्रश्न विचारला चॅटबॉटवरती तो आपल्याला रिप्लाय देईल, तो त्याच्या सोयीनुसार देईल जे त्याच्यामध्ये डाटा फिट केलेला आहे. पण तुम्ही स्वतःच्या क्रिएटिव्हिटीनुसार जेव्हा त्याच्या स्वतः डोकं लावसाल, स्वतःचं ए I plus स्वतःचा स्वतःची बुद्धी ते जे क्रिएट करेल ते काही सुंदर असेल, अप्रतिम असेल.
नक्कीच आपला अनुभव हा युवा पिढीला प्रेरणादायी ठरणार आहे. आपण जे आव्हानं फेस केले हे इतरांना नक्कीच कामी येतील, ते नक्कीच यातून काहीतरी बोध घेण्याचा प्रयत्न करतील.
हो,
आपण आपला वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
मी पण आपला खूप आभारी आहो जे तुम्ही आम्हाला इथे बोलण्याची संधी दिली.
धन्यवाद.
धन्यवाद.
युवा क्रांतीसाठी रोहित देशमुख, शेगाव.